सुनाते हैं भारत की संस्कृति का.
हॅलो मित्रमैत्रिणींनो, पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आता आम्ही बाहेर चाललो आहे. सरप्राईज आहे मला माझ्या मुलाकडून. हे पा, माझा मुलगा आहे, <laughs> तयार होतोय तो. आणि आता आम्ही चाललोय बाहेर. कुठे जाणार आहोत हे मी तुम्हाला सांगेलच थोड्याच वेळात. तुम्हाला माझी सून दाखवते. हे पा, आम्ही आता आम्ही तयार झालोय दोघी जणी पण आणि आता आम्ही चाललोय भूर. आम्हाला आमच्या मुलाकडून सरप्राईज आहे. बाय, भेटू थोड्या वेळाने. बहुतेक स्पीकर घेणार आहेत JBLचे असं वाटतंय.
ट्रेलर लावायचं, मूवीचं सॉन्ग ऐकायचं वगैरे.
काही चालेल, ज्याच्यावर त्याची क्वालिटी कळेल. ते तुम्हाला जास्त माहिती आहे कशावर जास्त वेळ असेल.
जे वोकल, छोटे छोटे इन्स्ट्रुमेंट, हे सगळं तुम्हाला डिफरेंट भेटेल याच्यामध्ये. हे मुद्दाम लावलं मी क्लासिक म्युझिक, याच्यामध्ये खूप तुम्हाला डिफरन्स शार्पनेस भेटेल. हे याच्यामध्ये तुम्ही म्युझिक
कसे सगळे ऐकतायत? कसा वाटतोय आवाज तुम्हाला? चांद कोई ढलता है. बघा किती गर्दी आहे. आम्ही साऊंड बार बघतोय. दोन बघितले, तर एक सोनी आणि एक JBL. तर मला कमेंटमध्ये सांगा कोणता घेऊ, JBLचा घेऊ का सोनीचा घेऊ?
आहे ना, इकडून घ्यायचं ना डायरेक्ट इथून हे याच्यावरून करायचं आहे ना?
क्लाउड बेस करताय ना?
नाही, क्लाउड बेस नाही करत. क्लाउड बेसवरून घ्यायचं ना.
क्लाउड बेस दिसतोय आता.
शेवटी आम्ही एक साऊंड बार फिक्स केलेला आहे. त्याची पेमेंटची प्रोसेस चालू आहे. कोणता घेतला असेल ओळखा पाहू.
Flat number C1 C2 210.
कोणता घेतला असेल मला कमेंट करून सांगा सगळ्यांनी. फायनली आमची खरेदी झालेली आहे. <laughs> तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत. डिलिव्हरी आम्हाला उद्या मिळणार आहे. आणि त्यांच्या कंपनीचा माणूस येणार आहे इन्स्टॉलमेंट करून घ्यायला. काय घेतलं आहे आम्हाला सांगा. म्हणजे मी तुम्हाला सांगितलंच आहे, पण तरीसुद्धा कोणत्या कंपनीचं घेतलं असेल हे तुम्ही मला सांगायचं आहे कमेंटमध्ये. Bye, happy Padwa.